रूप पाहतो देवी, रूप पाहतो देवी,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
सुख झाले होत जनी अंतरी, विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
अवघा सुकृताची जोडी, सुकृताची जोडी,
सुकृताची जोडी,
ए म्हणून विठ्ठल आवडी आवडी, विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
म्हणून विठ्ठल
सर्व सुखाचे आगर, अगर सर्व सुखाचे अगर,
आगर सर्व सुखाचे आगर, आगर सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर, देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, माधव बरवा.
बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
हे धर्माचे पालन
धर्माचे पालन,
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन,
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम,
वेद वाढवावे नाम, वेद वाढवावे नाम.
वेद वाढवावे नाम, वेद वाढवावे नाम, वेद वाढवावे नाम, वेद वाढवावे नाम.
ओ शिक्षण उतरे,
लेणे उतरे,
हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे,
घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे.
नाही भिडभाड,
नाही भेदभाव,
तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर.
तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर.
हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम, वेद वाढवावे नाम, वेद वाढवावे नाम.
हेची आम्हा करणे काम, वेद वाढवावे नाम, वेद वाढवावे नाम, वेद वाढवावे नाम, वेद वाढवावे नाम.
हे जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हे जय विठोबा रखुमाई, हा हे जय विठोबा रखुमाई, हे जय विठोबा रखुमाई.
हरे.
परमेश्वर महाराज.
गणेश महाराज.
रे आ, धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन, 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 धर्माचे पालन, पालन रे, धर्माचे पालन, पालन.
धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन, पालन.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन, पालन.
धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन, पालन.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, काम, हेची आम्हा करणे काम, काम.
हेची आम्हा करणे काम, काम, हेची आम्हा करणे काम, काम.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेचे आम्हा करणे काम, काम, हेचे आम्हा करणे काम, काम, हेचे आम्हा करणे काम, काम, हेचे आम्हा करणे काम, काम.
बीज वाढवावे नाम, नाम. बीज वाढवावे, बीज वाढवावे नाम, वाढवावे, बीज, बीज, बीज वाढवावे नाम, नाम, नाम. आ बीज आ बीज वाढवावे, वाढवावे, वाढवावे. आ बीज वाढवावे, वाढवावे, वाढवावे. बीज.
बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, नाम, बीज वाढवावे. बीज वाढवावे. बीज वाढवावे. बीज वाढवावे.
बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, हेच आम्हा काम, काम, हेच आम्हा काम, काम, हेच आम्हा काम, काम, हेच आम्हा काम, काम.
अहिल्यादेवी होळकर, पवन सुत हनुमान.
पार्वती महादेव, रामचंद्र भगवान, हर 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 हर. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो उदार सोपान देवा.
निवृत्ती उदार सोपान देवा, निवृत्ती उदार सोपान देवा.
गर्भाची बाण करणे वाकंड खंडन हिच्या मागरणे काम पिजोडा नाम सर्वतरे हाती घेऊन या बाण फिरे नाही भीड भाड तुका मने साना थोर हेच यामा करणे काम बीज वाढवावे नाम विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
पांडुरंग करू प्रथम नमन.
हो पांडुरंग करू प्रथम नमन. हो पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
यांच्या ग्रुपमध्ये आवाज वाढवले, आवाज दे ना थोडा. हॅलो, थोडा आवाज वाढव, आवाज वाढव. इकडे लक्ष दे, मोबाईल बंद कर बरं थोड्या वेळ. इकडे बघ, तास सारखं इकडे तुम्ही असं शांत. हा हॅलो, स्टँड पण दुसरं द्यायला पाहिजे. स्टँड जरा बस. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अभंग तुकोबरायचा, तुकारामाच्या गाथ्यातील आहे, चार चरणाचा आहे, सगळ्यांच्या पाठातला आहे. तुम्ही जरा असं बसायला पाहिजे इकडं सरकून जरा. पुरुष असं सारखा थोडं इकडं लय लांब बसले जसं असं. आम्ही 350 किलोमीटर आलोय, बेजार होते इतक्या लांब. सारखा थोडं असं इकडे या पुढं माऊली, इकडे सारखा थोडं तुम्ही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आज जयंती कुणाची, स्त्रीची का पुरुषाची? आ स्त्रियांची. मग आनंद कुणाला पाहिजे? आता तुम्हाला बराच आनंद दिसतोय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. 299 वर्षे ज्यांचं नाव शिल्लक राहतं अशा राजमाता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय माणसं शिल्लक राहत नाही, त्याचं कारण कळलं का? त्यांचं काम समाजाच्या हिताचं नाही म्हणून त्यांचं नाव राहत नाही, त्यांना कोणी ओळखत नाही. याचं कारण कळलं का? की समाज हिताचं काम असावा. उत्तमाची उरे, माणसाकडे संपत्ती कमी असावी पण जाताना कीर्ती शिल्लक राहावी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माणसाच्या नंतर जीवनानंतर म्हणजे मृत्यूनंतर माणसाचे अमरत्व एक वेगळ्या गोष्टीनं राहतं. त्याला सुंदर उदाहरण आहे. काही माणसं जन्माला येतात पण कीर्ती शिल्लक राहते. त्याला अभंग आहे बघा. उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे तुका म्हणे कामरली तिसरे, उत्तमाची उरे कीर्ती.
उत्तम उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.